माणसं आहे, मी पुणे जिल्हा अध्यक्ष आहे. वादाचा विषयच नाही. कोण आहे माई वैयक्तिक काहीच बोलायचं नाही आम्हाला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काय झालंय? काय नक्की काय झालं काय?
मी माझ्या पुणे जिल्ह्याची एक व्यथा मांडण्याकरता इथं आलो होतो.
थांबा. हा,
इथल्या लोकांनी मी जवळजवळ एक तास यांची व्यथा मांडतोय. मी माझं मला वर जाऊन द्या, वर जाऊन द्या. अजित दादा साहेबांना मला एक पत्र द्यायचं होतं. त्या पत्राचे यांनी माझं मी इथं शेवटी फाडलंय. त्या पत्र मी सुद्धा मला इथं शेवटी फाडावं लागलं. ही देशाची लोकसेवा आहे का?
काय पत्र होतं?
बाबासाहेबांचं संविधान बोलतं.
पत्रात काय होतं?
पत्रामध्ये पुणे जिल्ह्याचे काही मी विषय मांडले होते. त्या विषयाचे एक भरपूर विषय होते. ते लोकांचे रस्त्याचे विषय होते, काही लोकांचे हाणामारीचे विषय होते,
कुठले प्रमुख विषय कुठले काय होत?
दादा, तुम्ही कुठले?
गुन्हेगारी वाढती, काही बरेच विषय आहेत. मी वेल्हा तालुक्यातला आहे, राजगड वेल्हा तालुका.
कुठल्या पक्षाचे?
मी दलित युथ पॅंथर पुणे जिल्हा अध्यक्ष आहे आणि मी सर्व धर्म समभाव काम करतो. मी एक तास झाला साहेब इथं आलेलो आहे. त्यांनी माझी काहीच मागण्या मान्य नाही केल्या. मला काही माझ्या वैयक्तिक मागे नव्हतं आलो तर काही मागे नव्हतं आलो. माझी फक्त एकच व्यथा होती की आमच्या राजगड तालुक्यामध्ये रस्ता आहे, दोन एकोणीस वर्षाची दोन मुलं मेलेली आहेत, ह्याच्याकरता मी आलो होतो ना. आणि हे दाबच्यात आम्हाला इथले आमदार, स्थानिक आमदार, आमच्या बोरवेलाचे मुळशीचे आमदार येते. मी काय माझ्या घरचं काम करायला आलतो का? एकच सांगतोय, संविधान जे चालणार आहे, सर्वश्रेष्ठ संविधान आहे, सर्वश्रेष्ठ कायदा आहे, म्हणून मी दादांना भेटायला आलतो. माझ्या घरचं काम होतं का?
बरं, तुमचं नाव पुन्हा सांगा.
माझं नाव विनोद निवृत्ती गायकवाड, पुणे जिल्हा दलित युथ पॅंथर अध्यक्ष, जवी साहेब नामदेव ढसाळ साहेबांचा मी कार्यकर्ता आहे. आम्ही तळागाळातली माणसं आहोत.
Okay okay
okay.
रस्त्याची पाणी बऱ्याचशा सुविधा आम्ही करतो, जेणेकरून त्या भागातील लोकांना रोजगार सुद्धा मिळेल. आता सईबाई समाधींचं सईबाईंचं समाधीचं काम चालू आहे. तीस कोटी रुपये दादांनी मंजूर केले, त्याचं वर्क ऑर्डरसाठी काम चालू आहे. भविष्यकाळात टप्प्याटप्प्याने त्याला भरपूर निधी देणार.
पण यांनी भेटून दिले आणि तुमचा आरोप केला की तुम्ही भेटून देत नाही दादाला त्यांना म्हणून.
अहो साहेब, मी हेच सांगितलं की दादांनी आज सर्व कार्यकर्त्यांना वेळ दिली. आमचा बोरवेलला मुळशीची मिटिंग होती, आमचे तिन्ही एक एक तालुके करून झाले.
हा हा
आता खडकवासला चालू आहे, ते वेल्ल्याचे ते आत्ता आलेत आणि अचानक खडकवासला घुसले तर लोकांना नंतर भेटू.
अच्छा.
त्याची कामं तर मी सांगितलं करून देतो.
निषेध व्यक्त केला जातोय त्या स्थानिक पदाधिकाऱ्याकडून, नेमकं काय आहे?
काय नक्की?
ऐका, दादांनी प्रत्येक तालुक्याला वेळ दिलता बोरवेलला मुळशी. आता सर्व दोन तास झाले, वेळ झाला, दादांना बाकीची कामं आहेत आणि हे आता आल्यात. ठीक आहे, आल्यावर लगेच नाही म्हणा.
हो, एक मिनिट.
वडगाव शेरीची खडकवासल्याची मिटिंग चालू आहे, त्यांचं बोलले असते, हे मध्येच घुसलं कसं काय? तर दादा तर नाही बोलले त्यांना बाहेर जा, कार्यकर्ता बोलला असं.
हा हा बरं, काय आव्हान करताल तुम्ही आता पुढे?
आम्ही त्याचे काय काम आहेत आम्ही म्हणलं त्याला करून देतो म्हणून, पण तो आता ऐकत त्याची मनस्थिती नाही.